ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. गीता वेदापेक्षा श्रेष्ठ का आहे? भाग दुसरा. ओव्या आहेत चौदाशे त्रेसष्ट ते चौदाशे बहात्तर. ज्ञानदेव गीतेचे श्रेष्ठत्व वर्णन करत आहेत. परी आकाशी वसावया, पृथ्वीवरी बैसावया, रविदीप्ती रहाटावया आवारू नभ.
परंतु अंतरिक्षात विहार करण्यास, पृथ्वीवर बसण्यास व सूर्याच्या प्रकाशाला वावरण्यास आवार जसे आकाश आहे,
तेवी उत्तम अधम ऐसे, सेविता कवणातेही न पुसे, कैवल्य दाने सरिसे निववीत जग.
त्याप्रमाणे गीता सेवन करीत असताना ती कोणाही सेवन करणाऱ्याविषयी उत्तम अधम अशी निवड करीत नाही व मोक्षाच्या दानाने सर्व जगाला सारखी शांत करते.
या लागी मागील कुटी, भ्याला वेदू गीतेच्या पोटी, रिगाला आता गोमटी कीर्ती पातला.
याकरता मागील अपवादाला भिवून वेद हा गीताच्या पोटात शिरला आणि आता तो वेद चांगली कीर्ती पावला आहे.
म्हणून वेदाची सुसेव्यता, ते हे मूर्त जाण श्री गीता, श्रीकृष्णे पंडुसुता उपदेशिली.
म्हणून वेदाचे चांगले सेवन करण्यासारखे जे मूर्तिमंत रूप ते हे श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेशलेली गीता आहे.
परी वत्साचेनी वोरसे, दुबते होय घरोद्देशे, जाले पांडवांचे निमिषे जगदुद्धरण.
परंतु वासराच्या प्रेमाने लाभणारे गायीचे दुभते जसे घरातील सर्व माणसांच्या उपयोगास येते, त्याप्रमाणे अर्जुनाच्या निमित्ताने जगाचा उद्धार झाला.
चातकाची ये कणवे, मेघू पाणी येसी धावे, तेथ चराचर आघवे निवाले जेवी.
चातकाच्या दयेने मेघ जसा पाणी घेऊन धावून येतो तेव्हा जसे सर्व स्थावर जंगमात्मक जग शांत होते.
का अनन्य गती कमळा लागी, सूर्य ये वेळोवेळा, की सुखिया होई जे डोळा त्रिभुवनीचा.
अथवा अन्यन्य गतीच्या कमळाकरता सूर्य वेळोवेळी उदयास येतो की त्याचबरोबर त्रिभुवनातील लोकांच्या डोळ्यांना सुख होते.
तैसे अर्जुनाचे नि व्याजे, गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे.
त्याचप्रमाणे अर्जुनाच्या निमित्ताने लक्ष्मीपती श्रीकृष्णांनी गीता प्रकट करून जगाचे जन्ममरणा एवढे ओझे दूर केले.
सर्व शास्त्र रत्नदीप्ती, उजळीत हा त्रिजगती, सूर्यू नव्हे लक्ष्मीपती वक्त्रा काशीचा.
सर्व शास्त्ररूपी रत्नांचे तेज प्रगट करणारा हा त्रैलोक्यात लक्ष्मीपतीच्या मुखी आकाशातला गीतारूपी सूर्यच नाही का?
बाप कुळ ते पवित्र, जेथीचा पार्थू या ज्ञाना पात्र, जेणे गीता केले शास्त्र आवारू जग. जो अर्जुन या गीतारूपी ज्ञानाला योग्य झाला व ज्या अर्जुनाने गीताशास्त्ररूपी स्वतंत्र कोट जगाला केला आहे, तो अर्जुन ज्या कुळात उत्पन्न झाला ते कुळ पवित्र व धन्य आहे.
ज्ञानदेव गीतेचे श्रेष्ठत्व वर्णन करताना सांगतात की गीतेजवळ असा अधिकारी भेद नाही, ती सर्वांना सारखेच मोक्षांना वाढत आहे. ज्ञानदेव आकाशाचे उदाहरण देतात. ती जशी त्रैवर्णिकांना मोक्षांना घालते तसेच स्त्री व शूद्र यांनाही मोक्षमार्ग दाखवते. जणू काही आकाशच. कोणी अवकाशात संचार करतो, कोणी जमिनीवर बसतो किंवा सूर्याचे किरण अवकाशात मुक्तपणे विखुरतात, परंतु आकाश त्यांना सारखाच आधार देते. त्याप्रमाणे गीता सर्व जाती धर्माच्या लोकांना आधार देते, मोक्षांना वाढते. त्या बाबतीत ती अधम आणि उत्तम अशी निवड करत नाही, सर्वांना सारखेच कैवल्याचे दान देत आहे. म्हणून ज्ञानदेवानी वेद आपली मागची उणीव भरून काढण्यासाठी गीतारूपाने अवतरला आहे अशी कल्पना केली आहे. वेद गीतेच्या पोटात शिरला व चांगली कीर्ती मिळवता झाला. गीतेच्या रूपाने ग्रहण करण्यास योग्य असा वेदच जणू श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेच्या रूपाने उपदेशिला आहे. त्यामुळे तो उपदेश सर्व जगालाच प्राप्त झाला. त्यामुळे अर्जुन हा जगाचा उद्धार करण्यास निमित्त झाला. म्हणून गीता प्रशस्तीत म्हटलं आहे की सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनः पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. सर्व उपनिषदे या जणू गायी आहेत आणि श्रीकृष्ण त्या गायींचे दोहन करतात. पार्थ हे वासरू आहे व त्या गायीचे दूध म्हणजे गीतारूपी अमृत आहे. तेच ज्ञानदेव सांगत आहेत की गाय वासरावरील प्रेमामुळे दूध देते, पण त्या वासराच्या निमित्ताने साऱ्या घरादारालाच दूध दुभते प्राप्त होते. त्याप्रमाणे श्रीकृष्ण गायीने जणू आपल्या पार्थ या वत्सासाठी गीतारूपी दूध दिले व त्यामुळे साऱ्या जगाचाच उद्धार झाला. दुसरा दृष्टांत मेघाचा देतात. मेघ चातकाची आर्त हाक ऐकून त्याला पाणी देण्यासाठी करुणेने धावून येतो व ते चातकासाठी बरसणारे पाणी सर्व जगालाच मिळते. किंवा सूर्य कमळाचा विकास करण्याच्या हेतूने उगवतो, पण त्या कमळाच्या निमित्ताने तो सर्व त्रिभुवनच प्रकाशित करतो. तसाच अर्जुन हा निमित्त मात्र ठरला आहे व त्याच्या निमित्ताने हे गीतारूपी अमृत सर्व जगालाच प्राप्त झाले आहे. त्यामुळे सर्व जगालाच जन्ममरणरूपी संसार पार करता येणार आहे. ज्ञानदेव सांगतात की सर्व शास्त्ररूपी रत्नांच्या तेजाला त्रैलोक्यात दैदिप्यमान करणारा श्रीकृष्णांच्या मुखी हा गीतारूपी सूर्यच आहे आणि अर्जुनाने स्वतः आत्मज्ञानच प्राप्त होऊन हे गीतारूपी स्वतंत्र आवार सर्व जगालाच मोकळे करून दिलेले आहे. आता येथे कोणी यावं अव या गीतामृताचे प्राशन करावे. त्यामुळे अर्जुनाचे कुळ सुद्धा पवित्र व धन्य आहे.
अशी गीतेची प्रशंसा करून भगवंतांनी अर्जुनाला कसं द्वैत भानावर आणलं त्याचे ज्ञानदेव वर्णन करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.